मित्रांनो, आजची बातमी मन हेलावून टाकणारी आहे. शहरात घडलेल्या एक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही घटना केवळ बातमी नाही तर समाजाला आरसा दाखवणारी आहे. मित्रांनो, ही घटना संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. पीडित महिला ही विवाहित असून तिला एक लहान मूल आहे. ती खाजगी रुग्णालयात परिचारिका म्हणून काम करत होती आणि आर्थिक अडचणीमुळे ती इतर कामही करत होती. मिळालेल्या माहितीनुसार पीडितेला एका मैत्रिणीकडून पैशाच्या कारणावरून भेटीसाठी बोलवण्यात आलं. हॉटेलमध्ये रूम बुक करण्यात आली होती, मात्र चुकून ती दुसऱ्याच्या खोलीत गेली, जिथे तीन आरोपी आधीच दारू पिऊन बसलेले होते. यानंतर घडलेला प्रकार अत्यंत धक्कादायक आणि अमानवी होता. पीडितेने विरोध केला, पण तिच्यावर जबरदस्ती करण्यात आली. घटनेनंतर पीडितेने धाडस दाखवत पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ हालचाल करत तीन आरोपींना काही तासात अटक केली. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मित्रांनो, अशी घटना केवळ एक महिलेसोबत घडलेली नाही, तर संपूर्ण समाजासाठी हा इशारा आहे. महिलांची सुरक्षितता ही केवळ कायद्याची नव्हे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पीडितेला दोष देण्याऐवजी तिच्या पाठीशी उभं राहणं ही खरी माणुसकी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशा घटनेविरुद्ध आवाज उठवूया. धन्यवाद.